हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे जी की आहे पिंक कलरचा ब्लाऊज आणि खूप सिल्की कपडा आहे आणि कस्टमरला चांगल्या कार्यक्रमासाठी म्हणजे ती जी मुलगी आहे ना तिला पाहण्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी हिने दोन हजाराची साडी घेतलेली आहे आणि त्या दोन हजाराच्या साडीचा हा ब्लाऊज पीस तर मला आपल्याला आलेला आहे हा ब्लाऊज. आणि ह्याची मी शिलाई साडेचारशे रुपये सांगितलेली आहे. आणि हे जे लटकन आहे ना ते तिनेच आणलेलं आहे. तर पण ह्या एक असं मशीनने आपण नाही लावू शकत, हे हातानेच लावायला लागतं आणि त्यालासुद्धा खूप टाईम लागतो. जसं की तुम्ही जर टेलर असाल तर तुम्हाला माहीतच असेल. मी मटेरियल घेऊन आलेले आहे म्हटलं लगेच दुसऱ्या दिवशी तिला द्यायचा होता, त्याच्यामुळे इथे अस्तर वगैरे आणि कप्स होते. तर तिचं चे जे कप्सचं माप आहे थर्टी सिक्स माप आहे आणि धागा वगैरे आपला टोटल खर्च टोटल असं मटेरियल जे काही लागतं ते आणलेलं आहे आणि इथे ठेवलेलं आहे मी साईडला काढून. आणि म्हटलं चला, आणि जो आहे मी असं नवीन कोणी कस्टमर असला नवीन पॅटर्न करायचा असेल तर मी पेपर कटिंगच करते, कारण की कपड्यावरती डायरेक्ट करायला घेत नाही. कारण की असं मला वाटतं की आपण पेपरवरती केलं की कुठे चुका झाल्या असतील तर ते आपल्याला लगेच क्लिक होतात आणि ते लगेच आपल्याला कळतं की कुठे काय प्रॉब्लेम असेल. त्याच्यासाठी मग कपड्याचा वेस्ट, कारण की नवीन नवीन कस्टमर असतात त्याची काळजीपूर्वक करावं लागतं. नवीन नाही म्हणजे सगळ्याच कस्टमरचं चांगल्या काळजीपूर्वक करावं लागतं, कारण की रिटर्न रिटर्न आपल्याकडे पण कस्टमर यायला पाहिजेत, बरोबर ना. त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते, जसं की परत कस्टमर आपल्याकडे परत यावे ह्यासाठी. आणि कस्टमर कधी परत येतो तेव्हा आपण क्वालिटी आणि आपलं काम चांगल्या पद्धतीने दिलं तर कस्टमर आपल्याकडे रिटर्न रिटर्न येतात. तर आपला कस्टमर रिटर्न यायचं रिझन म्हणजे काय असतं की आपली कामाची क्वालिटी, आपलं काम, आपल्याकडे कस्टमरचा आपल्यावरती विश्वास असणं गरजेचं आहे. परत आपण वेळेत देतो आहे का, ह्या सगळ्या गोष्टी असतात. ह्या बारीक सारीक गोष्टी जर आपण नवीन नवीन गोष्टी जर बघितल्या आणि नवीन नवीन गोष्टी ट्राय केल्या तर खूप सुंदर पद्धतीने आपलं कामसुद्धा येतं. इथे मी दोन्ही स्केलचा वापर करते, जसं की कारण की लाईनी वगैरे सरळ शेप वगैरे प्रॉपरली आले की कस्टमरलासुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटतं, कारण की कस्टमरला ब्लाऊज घालायच्या आधीच बघता क्षणी आवडला पाहिजे, तर आपल्या कामाची क्वालिटी आपली चांगली आहे. बघितल्या बघितल्या कस्टमरला आपला ब्लाऊज आवडला पाहिजे तरच. आणि ते बघा मी पूर्ण पेपर कटिंग करून घेतलेलं आहे, प्रिन्स कट आहे. बॅक साईडलासुद्धा मला कुठला भाग पाहिजे ते, आणि फायनल लुक मी बॅक साईडचा दाखवणार आहे कशा पद्धतीने माझा आलेला आहे. इथे जो कप्स आहे ना, कप्सला मला वरतीसुद्धा कपडा लावायला लागला, कारण की तो काही टिप्स आपल्यालासुद्धा फॉलो करावा लागतं तरच आपल्या कामाचं काम चं फिनिशिंग आणि कस्टमरला आपलं काम आवडतं.
इथे मी कप्स लावून दाखवते कशा पद्धतीने फ्रंट भाग आलेला आहे. खूप सुंदर पद्धतीने आपला पफसुद्धा आहे. आणि कप्स बसवायचे कसे त्याची इझी पद्धत मी तुम्हाला कधीतरी शेअर करेन आता. आणि हा बॅक साईडचा भाग, इथे बटनसुद्धा मी लगेच लावलेले आहेत आणि फायनल लुक तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. Thank you for watching.